हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर फ्रेंड, आता मी घेऊन जाते माझ्या लहान बाबूला आणि मोठ्या बाबूला स्कूलमध्ये. तर मोठ्याची जिथं स्कूल असते तिथंच माझ्या लहान मुलाचा मॉन्टेसरीचा क्लास पण चालू झालेला आहे. क्लास म्हणजेच तो 4 ते 5 दिवसांसाठी विंटर कॅम्प त्यांनी चालू केलेला आहे. तर आता सध्या पार्थ तर माझा लहान मुलगा तर दुसऱ्या स्कूलमध्ये जातो, परंतु 4 ते 5 दिवसांसाठी मी त्याला मोठ्या बाबूच्या स्कूलमध्ये घेऊन जाते कॅम्पसाठी. तर थोडी धावपळ होते आता, त्याच्यामुळे व्लॉग उशिरा येतो आहे. So let's get started. आपण बघूया आता काय काय आपण तिथं बघू शकतो, तो काय काय आहे. तर हे बघा, आता मी इथं दोघा मुलांना रेडी करून घेऊन जाते. आमच्या गावापासून थोडं 20 ते 25 किलोमीटर अंतरावर त्याची स्कूल येते. त्याच्याच मोठ्या बाबूच्या स्कूलमध्येच लहानाचं पण कॅम्प आहे. तर बघा, सकाळी लवकर निघावं लागतं मोठ्याच्या स्कूलसाठी. ही बघा, ही मध्ये गिरणा नदी येते, तुम्हाला दाखवते मी. खूप सारं पाणी असतं तिथं. यावेळेस खूपच खूप पाणी आहे तिथं गिरणा नदीला. आणि हे बघा, थोडे थोडे क्लिप मी शूट केलेले आहे. तिथं खूपच ट्रॅफिक जाम होती रेल्वे गेट बंद असल्यामुळे. इथं रेल्वे ट्रॅक आहे बघा. गेट उघडलं आणि मग नंतर आम्ही निघालो स्कूलला जाण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही. आणि स्कूलमधली ॲक्टिव्हिटी दाखवते मी आता. मुलं क्लासमध्ये काय करतात काय नाही ते आम्हाला असं ऑडिटोरियम रूममध्ये पॅरेंट्स लोकांना दाखवत होते, मुलं काय करताय, कुठली ॲक्टिव्हिटी करताय, काय करताय असं. हे बघा, मुलं इथे स्टोरी प्रेयर करताय, मॅम त्यांना शिकवते आणि आम्ही सर्व पॅरेंट्स लोक असं बघत होतो. मग तिथून स्कूलमधून आल्यानंतर संध्याकाळ झाली मला आणि मग मी आता इथं देवांची पूजा विधी केली आणि नंतर लागली स्वयंपाकाला. इथं मी पालकला स्वच्छ करून धुतली आणि मग नंतर कापलं. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलं, जिरं आणि लसूण टाकलेलं आहे. आपल्याला सिंपल लसूणी पालक करायची आहे आणि त्या जिऱ्या लसूणमध्ये टाकून दिले मी पालक कापलेली मस्त आणि मस्तपैकी तिला मिक्स करून घेते आता. त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला मस्त हळद, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर तिखट होण्यासाठी आपल्याला ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात कमी जास्त करू शकतो आपण. अशा प्रकारे तिला मस्त मिक्स करून घ्यायची. कमीत कमी वेळेत खूपच सोपी भाजी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हेल्दी देखील आहे. आणि त्याच्यामध्ये टाकून देते मी आता तुरीची डाळ. कुकरमध्ये लावून दिली होती मी 1 वाटी तुरीची डाळ. लगेच शिजून गेली 2 शिट्ट्या झाल्याने. तिला टाकून दिली मी पालकच्या मध्ये आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आता मस्त. आपल्याला टोमॅटो टाकायचा असेल टोमॅटो पण आपण फोडणीमध्ये टाकू शकतो. मस्तपैकी आता भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि पाणी टाकून द्यायचं आपल्याला. जशी ग्रेव्ही पाहिजे तशी आपण तेवढ्या प्रमाणात आपण त्याच्यात पाणी टाकून द्यायचं आहे.
मी शक्यतोवर ते लोखंडी आणि स्टीलच्या कढईमध्येच भाजी करते. आणि त्याच्यावरती टाकायचं आहे आपल्याला मस्तपैकी शेंगदाण्याचा कूट. इथं 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे भाजीमध्ये. आणि आता आपल्याला भाजीला 7 ते 8 मिनटं कमी गॅसवर राहू द्यायचा आहे. मस्त उकळ येऊ द्यायचा, मस्तपैकी भाजीला शिजू द्यायचं. बघा, इथं मस्त भाजी शिजते. आणि बाजूला इकडे तडका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यात जिरं, मोहरी आणि लसूण ठेचून टाकलेला आहे. आणि त्याच्यात 1 चमचा मी तीळ देखील टाकते आता. हे बघा, अर्धा चमचा तीळ टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकली. आणि त्याच्यात भाजीला मस्त रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकली मी तडक्यामध्ये. हिंग देखील टाकू शकतो आपण, पण मी हिंग नाही टाकला. मस्तपैकी आता आपण त्याला मस्त तडक्याचा सुगंध वास येतोय, त्याला आता मस्त भाजीमध्ये टाकूया. बघा, खूपच सुगंधी आणि टेस्टी तर्रीदार भाजी तयार होते. तुम्ही असा लसूणचा तडका द्या भाजीला, खूपच छान टेस्टी भाजी येईन. जे कोणी पालकची भाजी खाणार नाहीत ते सुद्धा खातील. बघा. आणि नंतर माझा बाबू बोलला, मम्मा, मला सब्जीमध्ये भाजीमध्ये टमाटा पाहिजे. तर मग मी त्याला कापून वरून टाकून दिला होता. आपण टमाटा आपल्याला टाकायचा असला तर आपण त्याला फोडणीमध्येच टाकून दिला तरी चालेल, वरून टाकला तरी चालेल. हे बघा, मस्तपैकी आपली पालकची भाजी तयार आहे. मस्त तिला उकड आल्यावरती अशी दिसत होती. लोखंडी भांड्यात भाजी केल्यावरती आपल्याला खूपच सारे फायदे असतात. आणि हे बघा, किती मस्त दिसते भाजी. तर अशा प्रकारे लसूणी पालक मी तयार केली होती रात्री. हे बघा, मी नंतर टोमॅटो कापून टाकला होता भाजीमध्ये. अशा प्रकारचं माझं रुटीन होतं. हे बघा, आपली आता इथं लसूणी डाळ पालक तयार आहे. Bye bye.